नमस्कार मैत्रिणींनो, तर चला मी आज बनवणार आहे काळ्या मसाल्याचं भरलेलं वांगं. तर या पद्धतीने ना आमच्या इकडे तरी असं वांगं बनवतात, सुक्कं जरी बनवायचं म्हटलं तरी म्हणजे अंगापुरता रस्सा वगैरे. तर त्यासाठी मी हे लागणारं साहित्य घेतलेलं आहे. हे काळे तीळ आणि पांढरे तीळ आहेत, हवरी कारळं पण म्हणतात त्याला आमच्या इकडं. कांदा आहे आपला भाजून घेतलेला, हे धने आणि त्यात थोडासा खडा मसाला, खोबरं, अद्रक, लसूण आणि हे मी फो फोडणीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण आहे ना आता हे सगळं मिक्सरमध्ये एकत्रच याला बारीक करून घ्यायचंय. हे पाकड आहे मी गॅसवरती ठेवलेली आणि तेल टाकून घेतलंय. त्यात आपण आहे ना लगेच मसाले घालून घेऊया. आणि मी हे मसाला घेतलेला आहे, हा माझा घरचा मसाला आहे, गरम मसाला आहे, हळदी पावडर आणि हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरे मोहरी मी टाकते त्याच्यात. हे पहा, जिरे आणि मोहरी मी त्याच्यात टाकून घेतले. आपल्याला याच्यातच ही हळदी आणि हिंग टाकून घ्यायचं आहे. हा मसाला पण मी त्याच्यात लगेच टाकून घेतला, कारण मोहरी आणि हिंग जिरे आपले परतले होते व्यवस्थित. तर हे पहा, मी मसाला करून घेतलेला आहे आणि तो ताटात ओतून आहे ना त्याच्यात आपण मीठ पण टाकून घेतलंय. तर असं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला आता हे एक एक करून वांग्यात भरायचा आहे मसाला. तर थोडीशी मोठाली वांगे असल्यामुळे मी आहे ना अशा व्यवस्थित असे काप केलेले आहेत त्याचे. छोटे असलं तर चारच काप केले तरी चालते. तो मीठ वगैरे असल्यामुळे याला व्यवस्थित भरून घ्यायचं, मग वांग्याला आपल्या शेवटपर्यंत मिठाची आणि मसाल्याची टेस्ट लागते. तर हे पहा, कढीपत्ता पण मी टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे ना ती पण आपण त्याच्यात टाकूया. आता आपल्याला याच्यात आहे ना हे जे मी भरून घेतलेले वांगे आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे होतं आणि मीठ वगैरे मी त्याच्यातच टाकलेलं आहे. तर अशा प्रमाणे आहे ना आपल्याला हे याच्यात टाकून घ्यायचं होतं. आणि हे जे राहिलेले शिल्लक मसाला आहे तो पण आपण त्याच्यात वरून टाकणार आहे, थोडंसं परतलं. हा, थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि राहिलेला मसाला आपल्याला जो वांग्यात भरून राहिलेला शिल्लक होता ना तो अशा प्रमाणे टाकून घ्यायचा आहे. कारण वांग्याला हे शिजायला थोडंसं पाणी लागतं आणि वांगे माझे मोठ्या साईजमध्ये येतात, गावरान वांगे आहेत आपले गावचे, त्याच्यामुळे जशी साईज आहे तशी मी बनवाय घेतली, कारण टेस्ट काय वेगळीच असते गावच्या वांग्याला. तर हे पहा, मी आहे ना याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडासा आपल्याला जाडसर आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा त्याच्यावरती, व्यवस्थित अशी टेस्ट येते शेंगदाण्याच्या कुटाने. आणि भाजून घेतलेले आहेत मी शेंगदाणे हे. आता आपल्याला याला शिजून द्यायचं चांगलं. तर हे पहा, आपली भाजी ना शिजत आलेली आहे अगदी व्यवस्थित आणि वांग थोडंसं कच्चं आहे, तर आपण याला एक मिनिटभर तरी ठेवलं ना तरी बास होईल. तर ही पहा, आपली भाजी ना शिजून तयार झाली आणि आता आपल्याला लगेच जेवायला घ्यायचंय. तर ही पहा, आपली भाजी ना शिजून तयार झालेली आहे आणि आता आपण लगेच खायला घेऊ. आणि मी थोडीशी कोथिंबीर ठेवली होती ती वरतून टाकून घेतलेली आहे.
तर ही पहा मी भाजी आहे ना दादूला जेवायला वाढलेलं आहे, कांदा लिंबू आणि चपाती आहे. त्याला चपाती दिली, मी बाजरीच्या भाकरीवर ही भाजी खाणार आहे. तर या पद्धतीने मी बनवली भाजी. तुम्ही कशा पद्धतीने बनवता कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशा पद्धतीने एक वेळा तरी भाजी ट्राय करून पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि आपलं तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.